नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महानगरपालिकेच्या विद्युत पुरवठा खंडित, पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न, प्रशासकांचा निष्काळजीपणा, सलीम इनामदार यांचा आरोप. शहरातील पाणीपुरवठा होणारा विद्युत पुरवठा खंडित करण्यात आल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असल्याने नागरिकात मनपा प्रशासक विरुद्ध चीड निर्माण होत असून नेहमीप्रमाणे वीज पुरवठा खंडित होत असल्याने मनपा का उपाययोजना करत नसल्याने नागरिकांना वेठीस धरण्याचा प्रकार असल्याचे प्रशासक, आयुक्त व अधिकारी वर्ग हे एका प्रकारे निष्काळजीपणा करीत असल्याचा आरोप लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष तथा लोकश्रेय न्यूजचे संपादक सलीम इनाम. सध्या पावसाळा सुरू होण्यापूर्वीच नाली व नाल्याची स्वच्छता होत नसल्याने नाल्यामध्ये अनेक ठिकाणी गच्च भरले असून दुर्गंधी पसरल्याने शहराच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असल्याने व रोडवर नालीतील घाण कचरा दुर्गंधीयुक्त पाणी रोडवर वाहत असल्याने नागरिकांना, महिलांना व वाहन चालकांना, विद्यार्थी विद्यार्थ्यांना रस्त्यातून चालण्यासाठी त्रास सहन करावा लागत असल्याने याची सर्व जबाबदारी मनपा आयुक्त प्रशासनावर येत असल्याने निष्काळजीपणाचा कळसच गाठला असल्याचे दिसत आहे. मोकार कुत्र्यामुळे अनेक मुले मरण पावली तर काय शेळ्या मेंढ्यांना सुद्धा हे मोकार कुत्रे लक्ष्य करत असल्याचे नागरिकांना व मुलांना हे मोकार कुत्रे चावत असल्याने मनपा केवळ बघ्याची भूमिका घेत असल्याचे, नवीन घरपट्टी सुद्धा लावत नसल्याने उत्पन्नावर भर देत असून गुत्तेदारी वर्गाचे बिल काढण्यात व टक्केवारी घेण्यात मनपा प्रशासन मुजगुल असल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यासाठी मनपा प्रशासक जर निष्काळजीपणा करत असेल तर नागरिक व लोकश्रेय मित्रमंडळ लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलन करतील, असा इशाराही सलीम इनामदार यांनी दिला. मुंबई येथील होर्डिंगमुळे मृत्यू पावलेल्या नागरिक व तर परभणीतील अवैध होर्डिंग मनपा प्रशासनाने तात्काळ काढावी, बेकायदेशीर विरुद्ध कारवाई करावी. शहरातील व ग्रामीण भागातील नागरिकांना लघुशंकेसाठी त्रास सहन करावा लागत असल्याने शौचालय व मुतारी व कर्मचारी यांनी कर्मचारी नेमले असून फक्त पगारीसाठीच नेमलेले आहेत का, असा प्रश्नही नागरिकात उपस्थित होत असून कर्मचाऱ्यांना देखील वेळेवर पगार मिळत नसल्याची ही खंत सलीम इनामदार यांनी व्यक्त केली आहे.
मनपा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे परभणीतील नागरिक त्रस्त. पाणी पुरवठाची विद्युत पुरवठा यांनी लाईट कट केली, त्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्याचा जाणीव होणार आहे. आज मनपाकडून कुठल्याही उपाययोजना करण्यात येत नसून जनतेला सांगण्यात सुद्धा येत नाही की किमान बाबा सध्या वीज कट झालेली आहे, त्यामुळे पाणी येणार नाही असं देखील सांगत नसल्याने किती निष्काळजीपणा मनपा प्रशासन व मनपा आयुक्त कर्मचारी करत आहेत हे आपल्या परभणीकरांना दिसत आहे. त्यामुळे हे प्रशासक आहे की जुलूम प्रशासक आहे हे कळायला मार्ग नाही. शहरातील पावसाळा जवळ आल्यामुळे नाल्यांची स्वच्छता करण्यात आलेली नाही. त्यामुळे जागोजागी नालीची घाण स्वच्छता ही रस्त्यावर येत आहे. त्या रस्त्यातून लोकांना त्या दुर्गंधीच्या पाण्यातून आपले वाहनं, शाळेतील विद्यार्थी अथवा ट्युशन घेणारे विद्यार्थी, नागरिकांना, महिलांना कसरत करावी लागत आहे. मनपा प्रशासन हे उघड्या डोळ्याने बघत आहे, निवांत आपल्या गार झोपेचे सोंग घेण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या मनपाने आणखीन एक योजना राबवली आहे, घरपट्टी लावून घ्यायची नाही नवीन प्लाटावर किंवा भूखंडावर. त्यामुळे ते उत्पन्नसुद्धा मनपाला होत नाही. हा कुठून कसला नियम काढला मनपालाच माहीत आहे. म्हणजे उत्पन्न देखील करायचं नाही, एका बाजूला उत्पन्न नाही आणि राज्य शासनाच्या यांच्या विरोधात बोंबलायचं हे देखील आहे. 2-2 महिने 4-4 महिने कर्मचाऱ्यांची पगार होत नाही, आंदोलनं सुरू आहेत. हा काय तमाशा आहे? ह्या सगळ्या परिस्थितीमुळे महानगरपालिका ही जबाबदार आहे. मुंबईसारख्या ठिकाणी 16 ते 18 लोकांचा मृत्युमुखी पडला. होर्डिंग परभणीत देखील अनधिकृत लावलेली आहे. ज्यांची ज्यांची मक्तेदारी आहे त्या लोकांच्या विरोधात सुद्धा कायदेशीर कारवाई करून ती बंद करण्यात यावी आणि ते होर्डिंग सरळ सरळ काढावी, अन्यथा परभणीकरांचे कोणाचा जीव धोक्यात जाईल हे सांगता येत नाही. ग्रामीण भागातून येणाऱ्या लोकांना लघुशंका नसल्यामुळे त्यांना देखील लघवीचा त्रास सहन करावा लागत आहे. तर इतर झालेले मुतारी आणि त्याच्यावर निरीक्षण केलेले कर्मचारी यांची फक्त पगार काढण्यात कर्मचारी अधिकारी मग्न आहेत, परंतु काही मुतारी काही दिसत नाही. शौचालय सध्या ओस पडलेले आहेत. त्यामुळे ही परिस्थिती मनपावर आलेली आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने काळजीने लक्ष द्यावे, अन्यथा लोकश्रेय मित्रमंडळाच्या वतीने व नागरिकांच्या वतीने आंदोलन करण्यात येईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.